Hello everyone, welcome back to my new video. तर आजचा हा व्हिडिओ आहे होम टूर. तर मी इथे पॅरामॅटामध्ये rental apartment घेतलेला आहे. तर हा 1 BHK rental apartment आहे.
कितीतरी inspections केल्यानंतर शेवटी मला आवडीचं अपार्टमेंट मिळालेलं आहे. आज मी तुम्हाला सिडनीमधल्या या सुंदर घराचं टूर दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. घरात एंट्री केली की सर्वात आधी हॉल आहे आणि हॉलला अटॅच बाल्कनी आहे. बाल्कनीमधून दिसतो एकदम सुंदर सिटी व्ह्यू, कारण हा हायर फ्लोअरवर आहे. इथे हवा खेळती असते, सनलाईट भरपूर येते. हॉलच्या राईट साईडला आहे मॉडर्न किचन. यात मायक्रोवेव्ह, ओव्हन, डिशवॉशर सगळं आहे. हॉलमध्येच लॉन्ड्री एरिया आहे, ज्यात फिटेड ड्रायर आहे आणि तिथे स्टोरेज स्पेस पण आहे. इथे मेन डोअरच्या बाजूला एक उभा कपाट आहे, ज्यात भरपूर स्टोरेज आहे. नंतर आतमध्ये आल्यावरती समोर तुम्हाला वॉशरूम दिसेल. लेफ्ट साईडला आहे बेडरूम आणि इथे राईट साईडला आहे study room.
Next is my favourite part of this home is the bedroom.
हा आहे माझा बेडरूम. खूप काम, पीस अँड रिलॅक्सिंग जागा. मला सकाळी लवकर उठायला आवडतं आणि इथे नॅचरल लाईट इतकी भरपूर आहे की अलार्मशिवाय मी उठते. बेडरूममध्ये स्टोरेज खूप आहे आणि स्लायडिंग डोअरवर फुल साईज मिरर आहे. अँड येस गर्ल्स, तुम्हाला माहितीच आहे मिरर किती इम्पॉर्टंट असतो आपल्यासाठी.
आणि इथे स्टोरेज खूप आहे, तर ऑलमोस्ट माझे सगळे कपडे पण बसून जाईल सगळं. तर हा होता बेडरूम, माझा फेवरेट पार्ट आहे हा आणि म्हणूनच मी इथे हा व्हिडिओ पण बनवत आहे होम टूरचा. तर नंतर लास्ट येतं वॉशरूम. तर वॉशरूममध्ये पण नीट आणि क्लीन वॉशरूम हवं होतं मला.
हे आहे स्पेशियस मॉडर्न बाथरूम. इथे फुल मिरर सेटअप पण आहे आणि खूप स्टोरेज आहे.
मी तुम्हाला पूर्ण घर सेटअप केल्यानंतरही दाखवेल तुम्हाला. आणि प्लीज मला कमेंट करून सांगा जर तुम्हाला काय अजून इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा काय कुठल्या पार्टबद्दल जास्त हवं असेल तर मी तेही करेल. तर yes, this is my home tour video. तर तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की मला सांगा की तुम्हाला काय आवडलं, कसं काय होतं. Thank you, bye.